हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. कालच्या ज्या काय माझ्या रेसिपी होत्या, ज्या मी चटण्या शेअर केल्या, जे काही शेअर केलं, खूप साऱ्या जणींना आवडलं. बऱ्याच जणींनी काय काय लगेच बनवून संध्याकाळी मला रिप्लाय पण आले की ताई छान झालं. तर मनापासून आभारी. गुरुवारचा दिवस आहे आणि म्हटलं चला अभिषेक वगैरे करूया. पण मी गेल्या वेळेला पण तुम्हाला दाखवलं होतं की बघा मध विकतच आणलेला होता, ब्रँडचं नाव नाही सांगू शकत. तर काही गोष्टी आपण असतो ना, भले खरं असलं तरी आपण त्या ह्याचं नाव घेऊ शकत नाही आहे. तर त्याच्यामध्ये तेवढी भेसळ आहे, म्हणजे 75% मध असेल, ते पण आता काय होतं काय माहीत. आणि बाकीची उरलेली पूर्णपणे साखर आहे, खाली पूर्ण अशी आळून बसलेली आहे. तर ती कशी काढायची, म्हणजे आता चमच्यानं खरडून खरडून काढते तरी पण ती निघेना, एवढी घट्ट आहे ती. आणि गरम तर करू शकत नाही कारण काचेची बाटली आहे. आज अभिषेक वगैरे करणार होते. बाकी कुंचन जे भरायचं आहे ते मी शुक्रवारी भरणार आहे. आज फक्त आपला मंगल कलश वगैरे ना. आणि हो, पुन्हा सांगते, हा नारळ उलटा नाही, पण हा वैताग कमेंटचा नको म्हणून मी पुढच्या शुक्रवारी हा बदलेन किंवा उद्याच्या शुक्रवारी बदलेन, कारण पुन्हा ते ठरलेलं असतं की नाही उलटाच आहे, उलटाच आहे, उलटाच आहे. पण हा सवसा आहे नारळ, त्याला बूड जे आहे ते जास्त आहे, शेंडी कमी आहे. असे पण काही नारळ असतात, जसं आपण म्हणतो ना की आपली बघा उंची कधी कधी कमरेपासून उंची वर जास्त असते, खाली कमी असते, काही जणांची खाली असते, वर म्हणजे कमी असते. हा प्रकार नारळांचा पण आहे. त्यामुळे तुमचं कन्फ्युजन होतं, मग ते ठरलेल्या कमेंट असतात की उलटा नारळ पुजला तो सरळ कर. तर असो. दुसरी गोष्ट, मी रात्री एक कम्युनिटी टाकलेली होती. कम्युनिटी बऱ्याच जणींनी वाचली, बऱ्याच जणींनी रिप्लाय दिले. काही जणांनी वाचली न वाचली मला माहीत नाही, काही जणांमध्ये गेली न गेली माहीत नाही. पण मी एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती काम करते आणि इथून माझ्याकडून बरेच जण शिकणारे पण आहेत. काही टाईमपास करतात, काही एन्जॉयमेंटसाठी येतात, काही मनोरंजनासाठी बघतात, काही असंच बघतात आणि काही जण असे बघतात की ज्यांना काही घेणं देणं नसतं. असे सगळेजण आहेत. तर आपण जिथं आहोत तिथून जर चांगलं काही जात असेल तर नक्कीच ते द्यावं, मला असं वाटतं, म्हणून ते शेअर करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सध्या काही असे NGO असतात किंवा प्राण्यांसंदर्भात काम करणाऱ्या काही संस्था असतात ना, त्या संस्थेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्याचं कारण तुम्हाला नंतर सांगेन की बाबा का आहे, कशासाठी आहे. थोडंसं त्यांच्याकडून शिकून घेत आहे, माहिती घेत आहे, ते कसं काम करतात वगैरे. त्याच्यामध्ये त्यांनी मला काही व्हिडिओ वगैरे जे पाठवले. आता व्हिडिओचा भाग तर मी इथे तुम्हाला नाही शेअर करू शकत, पण हां, शॉर्टमध्ये तो व्हिडिओ मी थोडासा ब्लर करून टाकेन, कारण ते हार्मफुलमध्ये येतं. काही यूट्यूबच्या गाईडलाईन असतात आणि आपलं चॅनल त्याच्यामध्ये व्यवस्थित नियम पाळून काम करणार आहे, त्यामुळे मी ते शेअर नाही करेन, पण शॉर्टला थोडंसं टाकेन तुम्हाला, तो नक्की शॉर्टचा व्हिडिओ बघा. आपण जे दैनंदिन जीवनामध्ये प्लास्टिक जे आहे यूज करतो, मग सगळ्याबरोबर प्लास्टिक येतं ना, काही गोष्टींमध्ये प्लास्टिक वापरणं गरजेचंच आहे, ती वस्तू टिकवण्यासाठी वगैरे म्हणा. पण आपण ते कचऱ्यामध्ये न टाकता बाहेर असंच कुठंतरी खाल्लं पिल्लं की असं टाकून देतो कुठेही, मग तो रस्त्यावरती टाकतो, कडेला टाकतो, भलं भर सिटीमध्ये सुद्धा आपण ते घेऊन येत नाही. आता मी माझ्या मुलांना वगैरे काय शिकवलेलं आहे की कधीही वापरा, ते खिशात घालून कागद घरी या, डस्टबिनमध्ये टाका, कारण सुरुवात आपल्यापासून होणं गरजेचं आहे ना.
तसं आपण टाकतो. आणि फिरती जनावरं, ज्यांना कोणी वालीकोली नाही आहे, ज्यांना काहीच नाही आहे, हे अनाथ जनावरं जी आहेत ना, मग कोणी असू दे, त्या जनावरांमध्ये अगदी कुत्रा असू दे, गाई असू दे, काही असू दे प्राणी, ते ते खातात आणि त्या खाण्यामुळं त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. मी तो व्हिडिओ बघितला ना, अक्षरशः शॉक झाले, माझ्या भावना अक्षरशः वेदनादायक झाल्या. मला माहीत नाही आहे ते तुम्ही जेव्हा बघचाल तेव्हा तुम्हाला काय वाटेल, पण म्हटलं हे खरंच आपण हे बोलूया, सांगूया. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरात जे काही आपण अन्न शिजवतो तर ते अन्न आपण खराब होईपर्यंत का ठेवावं? ते शिल्लक राहिलं त्याचा वापर करा, तुम्ही खा, नसेल तर ते कोणाला तर गरजूला द्या. नासेपर्यंत सडेपर्यंत ठेवायचं, नंतर ते आपण रस्त्यावरती इकडं तिकडं नेऊन टाकतो. आणि ही भटकी जनावरं भुकेसाठी ते काही खातात, अगदी ते जसं प्लास्टिक खातात तसं ते सडकं अन्नसुद्धा खातात आणि त्याचा परिणामसुद्धा त्यांच्यावरती होतो. एक गाई होती, अक्षरशः ती बाळाला जन्म द्याई इथंपर्यंत होती तिची अवस्था, आणि त्याच्यानंतर जो घडलेला प्रकार होता ना खूप भयंकर होता. आणि त्याचं निदान जे निघालं ते म्हणजे सडलेलं अन्न आणि सोबत जे प्लास्टिक जे आपण वापर करून इकडं तिकडं टाकतो. तर आजपासून खरंच सांगते, हा व्हिडिओ बघा आणि आपण ही सेवा करणं, देवधर्म करणं, तुम्हाला खरं सांगू, आपल्यामुळं इतरांना नुकसान पोचू नये ही सुद्धा आपली एक सेवाच आहे. देवाप्रती आपण ती केलेली सेवाच आहे. पण आपल्याला काय वाटतं बऱ्यापैकी की मी केंद्रात गेले, मी स्वामींचं खूप सारं केलं म्हणजेच ती सेवा आहे, तर नाही. ज्या देवाने इथं ज्याला कोणाला बनवून पाठवलेलं आहे त्याचं रक्षण करणं किंवा त्याच्यासाठी थोडाफार आपण करणं म्हणजे तीसुद्धा एक सेवा आहे. जरुरी नाही ही सेवा करणं केंद्रात जाऊन तास तास बसून जपनाम वगैरे करणं. आपली ही सेवा जी आहे ती इतरांसाठी सुद्धा खूप गरजेची आहे. सांगणं एवढंच आहे की प्लास्टिकचा वापर जर करत असाल तर करा, पण त्याची योग्य विल्हेवाट म्हणजे कचऱ्यामध्येच ते टाका, कचऱ्यामध्येच हे करा, इथं तिथं फेकू नका, शिळं अन्न कुठं टाकू नका, जेणेकरून इतर जीवांना त्याचा त्रास होईल. इतर जीवांना आपला कुठलाही त्रास होऊ नये किंवा त्यांच्यासाठी थोडंफार जगणं ही सुद्धा एक ईश्वर सेवाच आहे आपली.
अनंत चाफा जो आहे तो लागलेला आहे. अनंत चाफा काय फुल जे आहे म्हणता, हे फुल जर एक जर डोक्यात घातलं तर दिवसभर माशी काय हालत नाही डोक्यातली. तर ताट आणायचं विसरून गेले हो.
ताटपीठ आणायचं नाही ना?
फुलं बघा किती मस्त आले, पण ह्यातली जास्वंदी जास्त अशी होत नाही ना. तुम्हाला वाटेल ही बरी
भर ना. छाटणी केल्यावर कळ्या भरपूर आल्या.
आता तुमचा पूर्ण अभ्यास झालाय ना हो? गुलाब तोडताना ना ते कधी कधी कळ्या कट होते त्या चुकून.
पळतंय कसं मागे, किती छान पळतंय बघा. चालय फुलं तोडायला, आज लेट झाला. असू दे ना, त्यांना थापा तेवढा कट करून द्या की अजून. आलो आलो, कात्रीच घेऊन खाली येतो. लगेच फुटतंय ना, देते आता, आले खाली.
अगं ते काढून मला त्याचं बी तयार करायचं होतं.
फुलाच? ह्या फुलात कसलं बी? मोकळंच आहे की.
तुला माहित नसते, असा एवढा कण असतो त्या बियाचा त्याला.
काय सांगताय?
हा, एवढासाच कण असतोय का नाही, एवढं एवढं बारीक कण असते.
हा. कण म्हणजे काय बी?
ते कण दुसऱ्या फुलात घालायचे, ह्यातलं कण त्या फुलात घालायचं.
हा. हा.
मग त्याला ती शेंग उठल्यासारखं उठतं. जे म्हातारी उडती माहितीये का, म्हातारी कापसातली म्हातारी.
हा, म्हातारी म्हातारी उडती माहितीये, पहिला म्हणत होतो लहानपणी आपण.
हा? आपण उडत होतो त्यावेळेस.
हा हा.
तसले त्याला बी येतात.
बर.
ते बी हे केलंस का नाही तर ह्याच्यापेक्षा छान झाड येते त्याचं.
हा. काय सांगताय?
खालचा बुंदाच त्याचा मोठा होत असतो.
सध्या आता मी एक तोडलं, आता काय करता? हे घेऊ? घेते ना, छान आहे की.
मोठं व्हायचं ते.
द्या की एक. किती रुपये घेणार याचं? किती रुपये घेणार?
काय तुझ्या बाजू जाणार आहेत, माझी जाणार आहेत.
तुझ्या बाजूच जाणार आहे, माझंच जाणार आहे.
ते काढू दे काय?
हा काढा. उघड आहे. एक येत आहे त्यातलं कृष्णकमळ ना, डेली एक आहे.
रोज एक ठरलेला आहे.
वाव, खूप सुंदर आहे बरं का.
आणि याचा वास मात्र जबरदस्त आहे. खतरनाक वास आहे न, वास मला आला नाही.
सेंट मध्ये हे असंच काहीतरी घातलं जातंय.
हा, सेंटमध्ये हेच वापरलं जात असं.
बघा ह्यात ना हे पाकळ्या मोजायच्या आहेत, एक दिवशी वेळ काढून आहे ना पाकळ्या मोजा. सगळेजणी म्हणले यात 100 कौरव. खाली बघा, हे असं आहे बघा खाली, हे बघा आकार बघा. ही ही हे बघा काय केले.
हे ज्या वेळेस आता एक महिन्यानं काढशील का नाही, ह्या असं राहते.
हा
आणि ह्या ज्या फांद्या आहेत ह्या फांद्यासनी परत मग आकार असा द्यायचा इकडे तिकडं, म्हणजे ते शोचा पीस.
हा, हे कसं झाड वाकवलं, <laughs> कसं वाकवले बघा हे. हे पण त्याला त्रास होणार नाही का झाडाला?
तुझ्या बाण झालता त्रास कसा होतो?
हा, मग तिची कंबर वाकली, सगळं वाकलं.
मग वाकली तर त्याला वाकवायचं, त्याच्यात हे आहे ना, लवचिक पण आहे त्याला.
झाड पण माहिती आहे दुखी होतं, रडतं, त्रास करून घेतं.
सोडलं नसतं
त्याला काय प्रॉब्लेम केला ना. प्रत्येक ह्याच्यामध्ये काय तर आहे बरं का, जीव आहे.
जीव आहे.
हे बघा की त्याला आकार दिलाय. हा कोणता आकार दिला नेमका तुम्ही?
मला वाटेल ते दिला.
असं
कोणता आकार म्हणजे काय करते?
आता ना आपण जरा लिलीची झाडं आणूया. न ढग बघा वातावरण. मी आतापर्यंत <laughs> असती तर सगळी तोडून झाली असती माझी. पाट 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 पाट. हे बघा, हळूच तोडायचं. तुम्हाला झाडाला दुखावलेलं आवडत नाही नाही. आणि बायकोला
ते पण नाही.
ते पण नाही आवडत. हे विकायला पण असते बाई नर्सरीमध्ये. परवा होतं बघितलं का ते? काही पण गवत वगैरे आणते ती हँगिंगला करते ती.
वाळलं कसं काय ते?
ते म्हणजे ते अजून पकडायला तेवढा वेळ लागणार ना. आणि हे पण काढून रिपोर्टिंग केलं नाही, हे रिपोर्टिंग केलं. हे पडायचं इथं कशाला ठेवले?
हे ज्या कुंड्या आहेत ना, कवा पडतात, जर झाड त्यात उंच असेल, भरगच्च असेल तर ते वाऱ्यानं पडल्या जातात.
हां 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 बर.
वारच त्या कुंडीला तटत नाही. जी अशी आकाराची असते ना त्याला वारं तटत नसते.
कारण लय कमेंट होत्या मला.
आणि मी ठेवताना कसं ठेवले की त्याला चारी बाजून सपोर्ट आहे.
हां
तुम्ही ढकलाय म्हणलं तर ढकलत नाही ते.
हां.
माणसाच्या ताकदीने जात नाही तर मग ते वाऱ्यानं काय जाणार.
तुम्हाला वरच कुंड्या ठेवायच्यात ना, पलीकडच्या साईडला असं लोखंडी करून घेतलं तर. फुलाला सुगंध आहे त्याच्यावर, त्याच्यामध्ये ना हाकलले तरी किड जात नाहीत. पॅन्तो कुठून आणलं ते कणीस? तर आपल्या पॅन्थरला स्वीटकॉर्न भरपूर आवडते. कोणी कचऱ्यात फेकलेलं घेऊन आले बघा. आज पॅन्थरसाठी कणसं आले पाहिजे ती.
बरं. अरे बापरे,
आणूया कणीस आणूया आज. काय भांडायला लागली ती काय कळत नाही.
त्याला खायला मागायला.
वरती जेवढ्या काही तुळशी होत्या ना त्यातल्या अशा निब्बर तुळशी ज्या आहेत त्या खुडलेल्या आहेत. तुम्हाला सांगते, तुमची तुळस जर आहे ना व्यवस्थित जगत नसेल तर त्याला पण सांगते कटिंगची खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. ह्या मंजुळा येईपर्यंत तुळस ठेवलीच जात नाही. लगेच मंजुळा आली म्हणली की ती खुडून टाकावी, तरच तुमची तुळस व्यवस्थित जगली जाईल. अन्यथा जेव्हा मंजुळा येतात तर ती हळूहळू हळू जशा मंजुळा वाळायला सुरुवात होतील तसं तसं तुळस पण हळूहळू वाळते. आता आपल्याकडे काही भरपूर तुळशी आहेत त्यामुळे मी पाहिजे तेवढ्या तोडून वाहू शकते. मी तेच सुरू केलेलं आहे. आता एवढ्या आहे तर काय करायचं, दादांकडून भरपूर साऱ्या तोडून घेते आणि भरपूर साऱ्या वाहत असते. एवढंच म्हणतात की लेडीजनं तोडू नये वगैरे. आणि रविवारी मी काय पाणी घालत नाही तुळशीला, काहीही करत नाही, कारण ते कमेंट असते ना की रविवारी काय करतात, तर नाही, मी रविवारी तेवढं काही करत नाही, हातसुद्धा लावत नाही आहे. बाकीच्या इतर वारी चालतं. आमच्या शेजारच्या दोन मामी ज्या तुम्हाला मी ऑलरेडी खूप वेळा शेअर केलेल्या आहेत की त्यांचं माझं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. मग त्यांना ना हे ठापे जरा पाहिजे होते म्हणून थोडेसे ठापे कट केले. तुम्ही परवा कमेंट केली ना, त्यामुळे वरती काय आता कट वगैरे करणार नाही, कारण ऑलरेडी कळ्या वगैरे भरपूर हेल्दी झाड आहे, कुठला रोग नाही काय नाही आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी खालच्या बुडातल्या काही अशा ज्याला कळी भरपूर नाही आहे अशा काही तोडलेल्या आहेत, कारण देणार आहे लावायला. याला फुलं जी आहेत ती भरपूर येतात, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की जात चांगली आहे, आम्हाला द्या. आणि मी त्यांच्याकडे द्यायला आल्यानंतर हे बघू शकता, ही आंबाड्याची भाजी आहे. मला खूप सांगतात मामी, अगं घेऊन जा, खूप सारे घेऊन जातात, भाजी करतात. मी म्हणते मामी कधी खोडत बसू, याला कुठं वेळ आहे, जेव्हा वेळ असेल तेव्हा येईन आणि खोडून भाजी नेईन. त्या आता त्यावेळेला पण त्या सांगत होत्या की भाजी खोडून ने. मी म्हटलं थांबा शेअर करते. बाजारातनं आणलेली जी भाजी होती ना त्याचे बुडके त्यांनी लावले होते तिथं. तो आंबाडा बघा किती झाला आहे. आणि हे बघा वणवा, काय ना काय तर एक डोक्याला म्हणतात ना वणवा, तर त्या भांड्यात जाऊन बसले आता ही पाल. इकडं तिकडं आता सगळीकडे जागा कमी पडलेला होता, आता हिला भांड्यात जायचं होतं. म्हणजे कामं वाढवायला आता यांची आणि एंट्री. मध्यंतरी उंदीर झाला, ते कुत्र्यांचं वेगळं, चिमण्यांचं वेगळं, माणसं वेगळी, आणि आता यांची आणि भर आहे. तर ते समोर दिसलं म्हणून ते कळालं. पुन्हा सगळी भांडी सिंक खाली नेली.
स्वर्णिम अवसर है और मोदी जी ने बहुत बढ़िया तरीके से इसको सफल किया। इस निर्णय का एक बड़ा महाराष्ट्र के लोगों को, मराठी बोलने वाले हर व्यक्ति को मैं सबसे इंतजार।
आता रात्री घासलेली भांडी जी आहेत ती सुद्धा <laughs> सेफ नाहीत म्हणायला हरकत नाही. घरात पाली लई व्हायला लागलेल्या आहेत. एक पाल कुठून आली, तिने एवढ्या पिलांना जन्म दिला, जिथं जाईल तिथं पाली. देवघराच्या मागं तर दोन अशा मोठ्या सांडगत पाली आहेत. खूप भीती वाटते मला पालींना, मी खूप भीते आणि रिस्क तर भरपूर असते. पण काय करणार ते आता म्हणतात ना की ते अंडी घातली की ती पिली घर भरून होतात. आपल्या बेडमध्ये तर बेडच्या पाठीमागच्या साईडला दोन आहेत, ह्याच्यात आहेत, एवढी लिक्विड, एवढी औषध फवारणी वगैरे केली, पण आता बरेच दिवस झाला नाही आहे म्हणून ती पाल आहे. मी लवकर शेअर करेन की ते कुठलं औषध आहे काय आहे. ते जर शेअर म्हणजे फवारलं ना तर पाली म्हणा, जाळी म्हणा, कोष्टी म्हणा, बऱ्याचशा गोष्टींपासून आपली सुटका होते, कारण ते चांगलं आहे औषध. पण आता भरपूर दिवस झालं, जवळजवळ माझ्यामते 8-9 महिने झाले फवारणी करून, घरामध्ये केलीच नाही फवारणी. तर ते आणल्यानंतर आता करेन आणि त्याचा रिझल्ट जो काय असेल तो पण तुम्हाला मी शेअर करेन. आज सकाळी जेवणासाठी बनवत होते भोपळा. आज साधं सिंपल एक भाजी, एक चपाती आणि डाळ, मग त्याच्यामध्ये वरण ठरवलेलं होतं आणि कढी पण करणार होते, कारण का गुरुवारी शक्यतो पिवळं बनवलं जातं ना, पिवळं जेवढं आपण बनवेल मग ते वरण बनवा किंवा पिवळी डाळ वगैरे बनवा, तर त्याच्यापेक्षा मी ठरवले की कढी बनवूया. तर दुधी भोपळा अशा पद्धतीने साल काढून कट करून घेतला, मूठभर हरभऱ्याची डाळ, थोडंसं टोमॅटो, थोडासा कांदा, एवढं सगळं आणि चवीनुसार मीठ टाकलं, तेलामध्ये तरतरीत भाजलं आणि पाणी वतून, अंदाजे पाणी वतणार आहे, जास्त नाही, कारण मला काय असं जास्त असं रस्सादार नको होतं, लपतप पाहिजे होतं. त्या हिशोबाने एक 5 ते 6 शिट्ट्या, म्हणजे डाळ पण शिजली पाहिजे, ते भोपळा पण शिजला पाहिजे. दुधी भोपळा असा खात नाहीत, त्याच्यापेक्षा हे खातात. जिरं मोहरीची फोडणी दिली आणि काल जो बनवून ठेवलेला मसाला होता ना, तो मसाला थोडा घेतला आहे बघा तुम्ही, छान होतं म्हणजे व्यवस्थित होतं. आणि त्यात पण सगळं तिखट मीठ घातलं होतं, त्यामुळे जपूनच मी याच्यामध्ये पण तिखट मीठ आणि थोडंसं पाणी घालून आहे ना हा मसाला शिजवून घेतला आणि त्याच्यामध्ये हा भोपळा ॲड करायचा आहे. पण त्याच्या आधी मॅशरनं आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. बारीक बारीक चिरला तर लगेच मॅश होतो आणि अशा पद्धतीने मोठा मी चिरून टाकते ना त्यावेळेला थोडंसं अवघड जातं, पण होतं बारीक, काही हरकत नाही आहे. आणि त्यात उशीर झालेला होता, डबा भरायचा होता, मुलांना डबा द्यायचा होता, त्यामुळे गरममध्येच मी ही करत होते. शक्यतो हे रिस्की आहे, करू नका सांगेन मी. आधीच सगळ्यात आधी कुकर लावा, ते पूर्ण थंड होऊ द्या आणि मग मॅश करून तुम्ही भाजी बनवा.
कारण सांगते की म्हणजे ह्या गोष्टी पण गरजेच्या आहेत, कारण ते असंच की हाताला जे पोळलेलं होतं ना थोडंसं, ते असंच पोळलेलं होतं. असं फोडणी दिली, आपली भाजी तयार झाली. त्याच्यानंतर मग चपात्या, मग मुलांचं जे काय असेल ते खाणं पिणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. तिथून पुढं व्हिडिओ कंटिन्युली केला नाही, कारण इथंच मग घरातली कामं, क्लिनिंगचे कामं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. असो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, मनापासून सांगते लाईक करा. बाकी बघा सबस्क्राईब करा मी म्हणत नाही, कारण ज्याला आवड वाटेल, बघावं वाटेल ते सबस्क्राईब करू शकता. श्री स्वामी समर्थ.